जालींचं प्रोटेक्शन दिलं.
पापलेट.
कसं नंबर दिसत नाही.
कसं शेवटी तर होतं एकदम ताजं ताजं आहे.
प्लेट. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आकाश गायकर व्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर आम्ही चाललो आज विरारला, कारण की आपली विरारला आपली आत्या राहते ना, चाललो म्हणून विरारला. आपल्यासोबत आपला योगेश दादा आहे, अभिदादा आहे, वैभव दादा आणि समीरदा वगैरे आहे. आम्ही 5 जण आहे देखील. की विरार ना आमच्याकडून खूप जास्त लांब आहे ना, तर आज अचानक आमचा प्लॅन झाला जाण्याचा आत्यांच्या इथं. तर चला आता जाऊया. आणि आपला योगेशदा वगैरे येतात देखील, योगेशदाला कॉल केला तर आता येतील. उत्तन बीच आहे ना, तिथे त्याच्या बाजूला म्हणजे आपल्या आत्याचं घर आहे, तिथे चाललो देखील. आणि तिथे ना बीचच्या बाजूला आम्ही बहुतेक आम्हाला जर ना टाईम असला ना, वेळ असली ना, तर बहुतेक आम्ही ते बीचवर पण जाऊ देखील आणि तुम्हाला ते बीच वगैरे दाखवत देखील. आणि तिथं ना सुकी मच्छी वगैरे सर्व भेटते, सुकी मच्छी भेटते, ओली मच्छी भेटते आणि तिथे गेल्यावर ना काय काय मच्छी भेटते ना ते नक्कीच तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवते देखील. चला आता आपण जाऊया. तर आलोय आता इथे नाश्ता करायला थांबलोय आमच्या शिलफाट्यावर. आज इथे नाश्ता करून आपल्याला नंतर विरारला जायचं आहे ना. योगेश दाने केली सुरुवात. योगेश दा, अविदा, वैभव दा, इथे नाश्ता भारी भेटते ना.
वैभव दादा, वैभव दादा अण्णावाला आहे, अण्णा इथला.
वैभवदाची ओळखीवर आणले मला. इडली खातोय. हे देखो अण्णा, शिलफाटे का अण्णा आहे.
ए
वैभव चष्मा काढीत नाही लास्ट परत.
मराठी बोललो का? मराठी.
हा मराठी येते ना, लाईक कर, फॉलो कर. इथे ना रोड क्रॉस करायला खूपच जास्त कष्ट लागतात आम्हाला. गाडी बघून, गाडी बघून, गाडी बघून. अविदा सगळ्या पुढे टोकला तर त्याला <laughs>
नाही आई छातीला ठोकर नाही.
एवढी ताकद आहे ना. वैभव चष्मा काढीत नाही आमचा. चष्मा भारी आहे, काय पण बोल.
दादा ही शान आहे.
आता आम्ही नाश्ता वगैरे केला देखील, चाललोय आता विरारला. चला जाऊया विरारला, म्हणजे आमच्या आत्तांच्या इथे चाललोय आम्ही. मग योगेश दादा हात बघा, ऍड्रेस सांगतो.
गद्दारी खरंच.
हो योगेश त्याला ऍड्रेस देतो डायरेक्ट. डायरेक्ट गाडी थांबून विरारला पोहोचलेले आहोत. नाही इथे बंदर बघू शकता, एवढा भारी वाटतं ना. आपलं जो समीर वगैरे आहे तिथे बघा ना बंदर ना, तिथे पुढे बघू शकता, तिकडे खूप जास्त बोटी थांबले तिथे. इथे थांबतात ना बोटी सर्व. ओटी आहे ना, काय बोलता ओटीच ना, आले ओटी आहे भरती बहुतेक ती संध्याकाळी होतच असते. नाही इकडे सर्व कोली लोक, कोली लुक बघा ना, इकडे सर्व तुम्हाला कोली लुकच दिसेल.
अजून आपल्याला पुढे जायचं आहे, अर्धा घंटा लागेल आपल्याला अजून.
पुढे जायचंय ना, इकडे बीच आहे ना, तिकडे एक नंबर बीच आहे.
हा तिकडे बीच आहे.
तिथे आपल्याला सर्व वाकट्या, बोंबील, सुकट वगैरे सर्व दिसतील. काय घेता बीच एक नंबर आहे ना. पुढे आपल्याला सर्व मच्छी वगैरे भेटेल ना.
भागलाच ना तुम्ही.
बघितला नाही आम्ही बघितला. आणि आपल्याला वाकट्या, बोंबील, सुकट, जवला सर्व बघायला भेटेल, सगळा सगळा.
सगळा सगळा पुढे एक नंबर आहे भाई. लास्ट टाइम तर आलेलो आम्ही, म्हणजे एकदम असा मच्छी मार्केट.
हो योग्य असा लास्ट टाइम आलेली
बघू आता पुढे आम्हाला भेटेलच बघायला.
नाही. इकडे सर्व कोळी लोकांचा लुक एक नंबर वाटते ना. इकडे बघा ना लुक,
हा,
मस्त थंड आहे.
थंडावा पण इकडे आपल्याकडे हा एक नंबर आहे.
वातावरण पण एक नंबर भाई.
जेव्हा नुसती मच्छी, वाकट्या, बोंबील, सुकट, बागरा, जवला वगैरे नुसतं. बघा आमच्या वैभव बर्फ आणायला गेलेला आणि त्याने डायरेक्ट तसंच हाताने आणले बर्फ. आता ठेवायचं कुठं?
पिशवी दे.
पिशू कुठं? तर हा आता पोहोचलोय आपल्या आत्यांच्या घरी, म्हणजे विरार चौक उत्तन. इथे लोकेशन उत्तन काय ते लोकेशन ना विदा उत्तन ना उत्तन. आणि आपला आज रायडिंग योग्य त्यांनीच केले. 4 का 5 वेळेला चुकलो आम्ही, कारण की योग्य रस्ता एवढा माहित नव्हता, कोणालाच रस्ता माहित नव्हता. अविदा एवढे वेळे येते मॅप लावलेला, मॅप तर मॅप सर्वजण चुकवते ना.
मॅप चुकत होता मॅप.
वैभव सांगतो मला माहित आहे, वैभव नाही मला 4 वेळा चुकवला. फायनल आता पोहोचलोय आपल्या आत्यांच्या घरी. तिकडे वरती इथे साईडला पाठीमागे गाडी इथे लावली आपण. आता आम्ही घरातून किती निघलेलो? 8 वाजता निघत होता, नाही 9ला निघालेलो, 8:30
8 वाजता.
नऊला निघलो, नऊला.
नाही 9ला निघालेले.
8. हा
आणि इथे यायला किती वाजले? 12:30. म्हणजे किती 4 घंटे लागले होते आपल्याला.
रस्ता चुकल्यामुळे आमची ड्रायव्हरची खासियत काय झाली
हो.
ड्रायव्हरची खासियत
माहितीये का? ड्रायव्हरने गोल गोल घुमावला, रस्ता चुकवला एकदम.
मॅप लावलेला, मॅप तरी आम्हाला रस्ता नाही भेटला.
विशालगिरी केली त्यांनी, झिरो मारला झिरो.
त्या आयला मी काय करू, मॅप तुम्ही लावलेला, मी फक्त गाडी झाली होतो.
हा ना,
मी फक्त तुम्हाला रस्ता चुकवतो होतो.
4 का 5 वेळा चुकलो आम्ही. विरारला आले आले आम्हाला वाटतं दिसलं, कारण की इकडची खासियत ती आहे. तर रस्ता बघा, आम्हाला इथनं जायला लागतं. आमच्या आत्याचं घर इकडे आहे ना, वरती
हा वरती आम्हाला रायगडला जायला म्हणत आम्हाला नाही लागत, अरे येते लागेल आता.
इथे लागला. <laughs> डेंजर एकदम भारी वाटतं इकडचं सीन. बघा ना आमचे 4 भाऊ हे, आम्ही म्हणजे 5 पांडव आलेले आहेत आता विरारला.
गड चढतो गड.
गड चलतो गड, डेंजर बघ ना पायऱ्या, पडला तर डायरेक्ट खालती तिकडं.
पण ते इथून टोपलेच होतात.
वैभवचं बूट आहेत खिलवाला म्हणून ठीक आहे.
<laughs> हा ना <laughs> यार डेंजर, इथंच आम्हाला दम लागला, एवढे डेंजर पायऱ्या ते. इकडे बघा वागत्या वागतायत ना, वाव काय भारी वाटतंय.
ओ वा,
जाताना सर्व घेऊ आपण आता वरती ना जाऊ ना, मला काय दिसत नाही.
तो ढगाचा शेवट इथं होत.
नक्कीच ढगाचा शेवट
इथून तुम्हाला ढग दिसतं दुसरं कुठं वरती वरती याच्या खाली
काहीच नाही. बघ ना बघ ना, आपण बरेच एकदम टॉपला आहे ना, टॉपला.
टॉपला. इथून पृथ्वी खपली, इथून पृथ्वी खपली.
अरे कहना क्या चाहते हो?
संपली, दम लागला. इकडे बघा ना, रोडच्या किती वरती रोड आहे ना, तिकडे खालती येते साईडला. आणि आम्ही एवढा चढत आले इकडे. इकडचा व्ह्यू ना एकच नंबर वाटतं. विरार उत्तम या चौक, विरार उत्तम बीच ना, उत्तन बीच, उत्तन बीच. बाई दमला, काय ट्रेकिंग करशील तू माझ्यासोबत? हा आमच्या आत्याचं घर इकडे.
पाय भर.
फायनली 4 घंट्याचा प्रवास करून फायनली आम्ही पोहोचलो.
आपण पोहोचलेलो आहे तेव्हा आत्या. फायनली त्यांचा घर बघा आणि हा व्ह्यू बघा
हा
हा हा घर नाही, घराची वरतून
घरातून.
घरातून व्ह्यू.
व्ह्यू बघा, एकच नंबर वाटतं.
ते बोटी व्ह्यू करून दाखव, झूम करून दाखव.
इकडे बघा ना बोटी.
वाव,
बीच आहे ना,
बोटी बघ ना कशी.
कुठला बीच? उत्तन बीच.
बघूया.
भरपूर बोटी आहेत रे. जाऊ ना बोटीन, आम्हाला व्लॉग काढायचं, व्लॉग.
नाही ना, पाणी बघ ना, पण दिसते का?
खराब आणि एक असं चांगला पाणी तो ना
काय हा थांबा. ही बघा आमची आत्या, विरारची आत्या.
विराट. हा
जर तुम्हाला कोणाला यायचं असेल ना मच्छी वगैरे यायला बिंदास या.
हा.
मच्छी दाखवायची अजून, मच्छी तुम्हाला दाखवा मी राहत.
आमचं नाव सांगा. आमचं मच्छी बरीच आहे, टोपलं सर्व भरले आहेत, त्यानंतर दाखवत आहे.
ते वालत घातले ना तिकडे तुम्ही लास्ट टाइम आलतो.
तिकडे तिकडे आम्ही आलतो तिकडे.
नाही म्हणजे आता हे भांग पडलंय ना घेताव, आणि आता कवांशी किस्मत गेली, आता नऊवारीच गेले, ते बोटी गेले ना सगळे, आणि ते कोण सगळे आले.
या वर्षी नाही घेतले का त्या? हा हा हा. हे सणाला बंदच असतात काय?
हा, आता दोन दिवस येतील ना जाते. अरे
अरे
असं नाही,
पडते.
पडशील पडशील.
तेच आता आम्ही येताना पण मागचे
आता आम्हाला इथं चटाई टाक.
कालतीच बसू. मस्त हवा येतं आता इथं ना, व्ह्यू एकच नंबर वाटतंय.
एकच नंबर वाटतं इथे जेवायला पण आम्ही इथेच बसू.
ते वाटते वालत टाकले ते बघा, इथे टाकायत लांबून तुम्हाला दिसणार नाही, पण नंतर दाखवतो मला. तिकडे ना, तिकडे ये साईडला नाही, वरची साईड आहे ना, ते साईडला तिकडे बघ, इथं ना वाकटे इथे बी टाकल्यात ना. सर्व आता आरामशीर बसलेत, आवेद वगैरे वरती बसले. आता लगीन करायला येताना तरी कोण बी तुला सहज पोट देईल.
ना पोहोचलेलं.
बेटा, मन में लड्डू फूटा.
हे कुठलं वडे आहे
वर ना बरे.
हे घरचे लग्नाचे
अविदा? घरचे लाडूचे वडे आहेत.
माझे पाले गेल तू कालाला कालो का ते
हो.
वडे गोर आहेत का?
आमचे पाहुणे आणि ते.
गोर आहेत.
हे फेमस वडे चौकचे, फक्त लग्नाला खायला भेटतील तुम्हाला,
हा.
नक्कीच.
बाकी नाही भेटणार.
तो रिवान आलो.
तेवढे आता आम्हाला भेटलेत.
त्याच्यासोबत जावल्याचा कालवण, म्हणजे चटणी असली ना, एक नंबर.
एक नंबर.
फिशिंग मॅन आहे, fishing man.
Happy new Year. यो आत्याचा पोरगा आमच्या.
बाबू स्माइल कर बाबू, स्माइल. आपल्या रेवंताचा पोर.
सिमन
या बाबूचं नाव काय? सिमिओ सिमियाओ.
Simi on, Simi, Simi on, Simi on.
Simeon. हा सिमिओन.
काय रे? सिमिऑन
नक्की नाव काय?
सिमिओन.
सिमी ऑन.
Simeon Simeon
Sammy ते डो, सॅमी, सामी.
सिमिऑन.
हसतं बघतो.
सिमिओन.
इकडे बघा कावले वगैरे खूपच जास्त नाही. इकडे बघा वाकट्या सुकट टाकले, वाकट्या वगैरे. जालींचं प्रोटेक्शन दिलं, कारण की इकडे बघा कावले, इथे खूपच जास्त कावले. त्याला विचारलं तर बोलतो आता सांगतो, बोलतो आता मच्छी हप्ता झाला, मच्छी पकडली नव्हती. ते बघताना संडे टू संडे जातात. ही मागच्या वीक मधली मच्छी आहे. तर आता इकडे बघा ना, त्यांना काहीतरी 4-5 दिवस झाले सुकून, तर मस्त सुकले आता. आपलं लोकेशन आणि लोकेशन एकच नंबर वाटतं. हा आपल्या आत्यांचं घर, इकडचं व्ह्यू आहे ना, व्ह्यू एकच नंबर वाटतं देखील. मी तर फर्स्ट टाइम आलो देखील, कारण की दरवर्षी आहेत ना आपल्या योगेश दादा आणि अभिदादा येतात सर्वजण. मी तर फर्स्ट टाइम आलो आत्यांची इथं आणि इकडे एक नंबर वाटला देखील. किती सारे बोट आहेत, किती म्हणजे खूप म्हणजे खूपच जास्त बोट आहेत इथे. इकडे बघा ना, घर वगैरे एकदम भारी दिसतात ना इकडे ना, आपली नजर पण येताना एवढं लांब दिसत. इकडची मला एक खास बात काय वाटली माहिती आहे का, इकडनं हवा आहे ना खूपच जास्त सुटते देखील, म्हणजे खूपच जास्त हवा सुटले इथे. आता नाही ते 3:30 का 3 वाजता तरी सुद्धा इकडे ना थंडी वाजते. तर विचार करा तुम्ही सकाळी 6 वाजता 5 वाजता किती थंडी असेल इकडे. तर आता आम्ही सर्व जेवायला वगैरे बसलो देखील ना, आत्याने आपली एकदम भारी सोय केली, तुम्हाला दाखवते बघा. हो गाईज, आता मस्त जेवायला बसलो सर्वजण.
हा
आपले पापलेट
बापरे.
पापलेट
फ्राय एकदम ताजं ताजं आहे,
आई ते ये मग
ताजे ताजे आहेत,
घे ना, चिकन नाही खायची.
त्याला नको
जिवंतच पकडलेले.
न जस्ट सकाळीच पकडलेले आहे आमच्यासाठी
नको जाऊ.
चिकन नाही खायची.
स्पेशल
आम्ही स्पेशल इथे मच्छी खाण्यासाठी आलेलो आहे. बघूया आता आमची चांगल्या प्रकारे सोय पण झालेली आहे. जाताना सुद्धा आम्ही तुम्हाला मच्छी दाखवणार आहोत एकदम स्पेशल स्पेशल.
दाखवणार आहे स्पेशल वाली. कसं आहे घास वगैरे एक नंबर. आणि मस्त आता पापलेट वगैरे मोठाच आहे, चला खाऊन घेऊया आपण.
तुला जातो
कांदा,
कांदा
रोटी, भाकर एक नंबर, पापलेट
पापले कस नंबर,
बोंबील करा का फिले बघा.
एक नंबर ना, एक नंबर मागा नक्की नक्की ना.
लाजवाब, इसका कोई जवाब नहीं है.
आम्ही चाललो आता उत्तन बीच जवळ. आपल्यासोबत आपला रेवंत दादा देखील आहे आणि आपला आविदासा आणि योगेदासा जेवायला बसले देखील, ते नाही आले. आम्ही आता जातोय आणि तुम्हाला बीच वगैरे दाखवतो देखील. तर आलोय मी इथे बंदर जवळ. दादा बंदर आहे ना यो? नाही इकडे बघा, इकडे बोट वगैरे खूपच जास्त बोट आहे तिथे. नाही बोट इथेच असतात का? या बोटी इथं असतात म्हणजे इथं कुठे जायचं असेल ना आपल्याला मच्छी वगैरे पकडला तर इथनं जायला लागते ना. आपल्याला जर मच्छी वगैरे साठी जायचं असेल ना तर इथनंच आपण जातो मच्छी वगैरे पकडण्यासाठी. आपल्या दादाच जातात. दादा तुम्ही जात पहिले जायचे ना बोटी मासे पकडायला?
आता पण झालं.
आता बघा तू कधीतरी महिन्यांशी एकदा का हप्त्यांशी वगैरे?
आता 4-5 दिवस लागतो.
4-5 दिवस तरी हप्त्यांशी एकदा जाता ना मच्छी पकडायला. भेटन का मच्छी? मासे कुठले भेटतात?
हा. आंबा.
अंबारी म्हणजे ते झिंगा झिंगा बोलतात ते ना. सॉरी अंबारी सुकट, अंबारी सुकट ना. मच्छी वगैरे पकडायला इथनं जाताना बोटी बघा सर्वांच्यात. आपले आपले दादांची बी यातले एक बोट आहे. अजून इथे कुठली मच्छी भेटते म्हणजे जास्त करून आपल्याकडे?
इथे काय शिंगाले वगैरे.
शेंगाले वगैरे. ही तुमची का? हा, म्हणजे आपल्या दादांची झाली इथे. तुमची दादा बोट कुठे? बोट
काय ते पहिली.
ही का?
ती पहिली पहिली.
ही का?
हा, ते मोठे आहे.
ही ना ही, हा ती झेंडा आहे ती का? ही आपल्या दादांची बोट आहे. इकडे बघा, हे आपले रेवंत दादांची बोट आहे. मी एकटेच आहे, कोण कोण जाता सोबत? पप्पा वगैरे काय भाऊ वगैरे असतील ना?
टाकू आहे.
हा चौघा जण जाता म्हणजे पार्टनरशिप मध्ये असतील ना काहीतरी, म्हणजे मच्छी इक्वल इक्वल.
14 जण.
समुद्रात मच्छी वगैरे पकडून आले ना तर इथं दादांचं जाल आहे, इथं लगेच ते मच्छी वगैरे सुकट टाकतात. आणि ना तुम्हाला वगैरे मच्छी पाहिजे असेल ना तर तुम्ही ना मला DM करा किंवा मला ना कॉल वगैरे करा, कारण की आपल्या दादा साहेबचे ना एकदम भारी भारी मच्छी भेटते, एकदम फ्रेश मच्छी भेटते. अजून ना तुम्ही कुठली बाहेरची मच्छी आणता?
विराट.
म्हणजे आंबाडी वगैरे वाटते वाटते बोंबील चावला वगैरे कोणाला पाहिजे असेल ना तर तुम्ही दादाला सांगा, म्हणजे मला सांगा, मी दादाला सांगेन, मग तुम्हाला घरपोच म्हणजे ऑर्डर पण भेटेल. तर घरपोच नाही, तुम्ही वाकलनला या, मला सांगा. तुम्हाला जर कोणाला झिंगा मच्छी वगैरे काय वाकट्या बोंबील सुकट चावला वगैरे पाहिजे असेल ना तर तुम्ही मला सांगा, त्यांच्या मी दादाला सांगेन, मग दादा वाकल्याला घेऊन येईल. मग तुम्हाला कोणाला पाहिजे असेल ना तर तुम्हाला भेटेल मच्छी. एकदम भारी वाटते इकडचं सीन यार, एकच नंबर. इकडे बघा ना, एकदम दगड आहेत ना इथे, लाटा एकदम सुंदर लाटा अशा. इकडे बघा ना बोटीने, इकडे आपली छोटे छोटे लिटिल क्रिकेट खेळतात. काय पण बोला, पण इकडे क्रिकेट खेळायची मजा आहे ना बीचच्या बाजूला, एकच नंबर. बघा ना यार, एकच नंबर वाटते, एकच नंबर ना. लाटांचा तुम्ही आवाज घ्या यार. इकडे पाठीमागे बघा ना, एक नंबर वाटेल, एकच नंबर ना. इकडे ना एवढी थंडी वाजते ना देखील, दुपारचे 4 वाजल्यात ना, इकडे ना थंडी बघा ना, एकच नंबर वाटते. इकडे बघा ना, मागे ना आपले सर्व दादांच्या वगैरे बोट आहेत देखील. इकडे पूर्ण मला असं वाटतं ना, मी ते एक दिवसासाठी आलो देखील, म्हणजे सकाळी आम्ही इथे किती वाजता 12 वाजता पोहोचलो. मला असं वाटतं इथे वस्तीला राहावा, कारण की इकडचं व्ह्यू एकच नंबर वाटतं यार. जर मी इथे असतो ना, इथलं जर असतो ना तर मी रोज व्लॉग बनवले असते देखील ना, व्लॉग खूप जास्त भारी देखील असते, कारण की इकडचं सीन आहे ना, सीन क्लायमेट्स वातावरण आहे एकच number, just looking like a wow. एवढा बघून एकदम भारी वाटतं ना, भारी असं वाटतं इथे रोज यावा. मी बघेन आता लवकरच येईन अविदाला घेऊन. ते आपले दादाच आहेत ना, ते आपल्या दादांची बोट आहे ते साईडला, तिकडे बोट आहे आपल्या दादांची. आणि एकदा ना बोटीन बसून दादाचं फिशिंगला जातात ना, महिन्यातून एकदा जातात. तर दादा 2-2 दिवस 3-3 दिवस फिशिंगला जातात दादाचा. तर त्यांच्यापाठी एकदा मी फिशिंगसाठी येईन देखील, आणि नंतर तो बी तुम्हाला व्लॉग बघायला लवकरच भेटेल. तर तुम्ही ना मला खूपच जास्त कमेंट करा, म्हणजे कमेंटमध्ये सांगा, खूप जास्त कमेंट करा, जेणेकरून मी इथे पुन्हा एकदा येईन देखील तुमच्यासाठी, म्हणजे व्लॉग बनवण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगतो एक दिवस तरी येणार नक्कीच ना, दादांच्या पाठी बोटमध्ये बसून फिशिंगला जाणार आणि तो देखील व्लॉग बनवणार देखील. आणि एक नंबर मजा येईल, एक नंबर. दुपारचे 4 वाजता देखील असं वाटतं ते म्हणजे ऊन वगैरे काहीच नाही, इकडे थंडी वाजते देखील. एक दिवशी आम्ही नक्कीच त्या बोटमध्ये जाऊ देखील. आणि भरपूर सारे बोटी इथे दादा, सर्व गाववाल्यांची इथे बोटी असतात ना, म्हणजे तुमच्या गावात सर्व लोकांच्या इकडचे आहेत ना, म्हणजे इथे आपले सर्व आत्यास वगैरे आहेत ना, आत्यांचे पण इथे बोट आहेत.
जातात.
दादा तुमच्या इथे एक बोट आहे का दोन?
एकच.
एकच आहे नक्कीच. आणि बऱ्याच बोटी आहेत ना, एक नंबर वाटते. दादा आली भरती आहे का आउट आहे? आली भरती आहे का आउट आहे? भरती भरती आहे ना, म्हणजे वाढत चालली ना. ना कमी होल्यावर पूर्ण कमी होत असेल, म्हणजे ती बोट आहे ना तिथपर्यंत काहीच पाणी नव्हतं, बोट पूर्ण अशा जमिनीवर होत्या. आता भरती आल्यामुळे बोटी अशा पूर्ण अशा पाणी पूर्ण भरलेले आहे. तर आता आलो आम्ही बंदरावरून आणि एक नंबर वाटला. आणि तिथे ना खूपच जास्त बोटी होत्या देखील, आणि ते बघून एकदम भारी वाटलं. असं वाटत होतं ना, तर तेवढ्या बोटी बघून असं वाटत होता का बोटीन जावा.
ना आम्ही ज्या कामासाठी आलो ना तो आम्ही काम आधी करून घेतो.
फायनली.
हा, फायनली. कारण की आम्ही विरारला म्हणजे आपल्या आत्याच्या घरी कुठं उत्तन बीचच्या पलीकडे उत्तन चौक म्हणजे उत्तन बीच आहे ना, त्याच्या बाजूला आपल्या आत्या राहते, तिथे आलो देखील.
उत्तनला चौक,
आणि आलो आम्ही भाऊबीजसाठी, कारण की भाऊबीज कधी ना कधीच होऊन गेली, काहीच कारणाने त्या दिवशी नाही आलं भेटलं आम्हाला, नाही का, त्याच्यामुळे आम्ही आता आलोय.
हा त्याच्यामुळे आम्ही आता आलो.
मस्त सोय वगैरे झाली, भाऊबीज पण झाली.
हा
बघा आपले दादा एक पुरं फास्ट फास्ट इकडे बघा ना, यांना किती घाल झालं घरी जायची. काय विदा यार, तुम्ही ना बीचवाला आहे तिथं बंदरावर किती भारी क्लायमेट व्ह्यू होता, एकच नंबर.
या अरे क्लायमेट होता पण इकडे आम्हाला
जेवून जेवून पॅक एकदम पोट आमचं एकदम पॅक झालं होतं. आत्याने मस्त सोय केली आमची.
तिथे कॉन्टॅक्ट करा आणि येऊ शकता.
वाटतं नक्कीच नक्कीच आपले दादाकडे आहे, दादाकडे अवेलेबल आहे. तुम्ही ना कोणाला पाहिजे असेल ना तुम्ही मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी दादाला सांगेन तुमच्या डायरेक्ट घरपोच करेन, म्हणजे घरपोच नाही वाकलनला आणेन, तुम्ही न्यायला या. हे बघा प्रत्येकाच्या घरी ना सुकी मच्छी वालत ठेवले.
हे वाटलं
इकडे बघा ना प्रत्येकाच्या घराच्या वरती तुम्हाला मच्छी टांगेल दिसेल. चाललो आम्ही घरी.
व्यवस्थित होतं सात
5 वाजते, आता किती वाजले? 4-5, 4:45 वाजले आहे. तर आम्ही आता निघलोय आणि चल 8 वाजतील ना, चल भारी वाटला, येऊ कधीतरी वापस ना विदा.
8 वाजता
आता कधी यायचा?
मग येणारच येणारच.
येणारच.
पुढच्या वर्षी परफेक्ट आम्ही टायमालाच येणार.
बाबाच्या दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी की त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी की आम्ही थोडा अपोजिट साईडचा ना एकदा,
भाऊबीजेच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी.
ऑपोजिट साईड
दुसरा व्ह्यू पकडला आम्ही.
अपोजिट साईडचा दुसरा व्ह्यू पकडलाय, एक नंबर होता.
व्ह्यू एक नंबर होता भाई.
आणि आम्ही ना येताना 4 वेळा चुकलोय, आता जाताना किती वेळा काय होतं बघूया.
जाताना अविनाशनी
नाही नाही, जाताना परफेक्ट
आणि जो व्ह्यू
दिशाली केली आहे.
हा हा
घेतलेला आहे तो तुम्हाला पुढे व्हिडिओ मध्ये बघायला भेटेलच
नक्की
कन्फर्म.
नक्की.
तुम्ही हा व्ह्यू मिस
नक्कीच नक्कीच आवडेल.
Over to the commentary box Yogesh sir.
करू नका.
तर आता आलो इथे गायमुख चौपाटीमध्ये, ठाण्यामध्ये आलो देखील ना. दादा ह्यो कुठला एरिया म्हणजे कुठला पट्टा आहे हा समुद्राचा?
वसई विरार एरियाच आहे पण.
वसई विरार ये साईडला, वसई विरार ते साईडला गेलो म्हणजे विरार उत्तन बीचच्या तिकडे होते ते साईडला येतो ना. आम्ही आता इकडनं आलो ना, इकडचा हे साईडचा ठाण्याचा टोक आहे इकडं. ना इकडचं व्ह्यू पण एकच नंबर आहे. आणि सनसेटची वेल पण आले आता, ना इकडचं एकदम भारी दिसेल. तुम्ही बघितलं असेल देखील म्हणजे आपल्या आत्याच्या घरी आणि तिकडचा बीच वगैरे दाखवला ना, एक नंबर वाटला सीन. तर इकडे पण ना इथलं व्ह्यू क्लायमेट एकच नंबर आहे. मग मागे बघा आता सनसेटची वेल पण आली आहे, कारण की आता 6 वाजलेत ना, आता थोडेच ना सनसेटचा आपल्याला नजारा बघायला भेटेल देखील. इकडचं व्ह्यू एकच नंबर वाटतं बघण्यासारखं आहे देखील. आणि ते बाजूला ना 2 घोडे आहेत, एक ब्लॅक आणि एक व्हाईट. इकडे बघा सर्व आता इथे फोटो सेशन चालू आहे यांचा. कॅमेरामॅन अविदा आणि आता त्यांची बारी बारी सुरू आहे. आधी वैभव झाला, नंतर समीरदा, आता योगिताची बारी. आता इकडे हां, आता अँगल बघा, बघ अँगल तुम्ही इकडे बघा, पोज बघा पोज ना वैभवदाने आहे. वैभवदा तुझा नाही फोटो काढेत, पोज कशाला दिले?
अरे आपली लहरच वेगळी आहे ना.
ही पोज बघा ना,
एक ही सवाल अख्खे मुंबई में बवाल.
1990 पासून एकच पोज ना, सॉरी 1992 पासून.
तो एक एक
बोट बोट बोट.
नको म्हणा, पावता जास्त नाही, थोडाच पावता येतो. तर हा आता आलो घरी आणि आताच घरी गेलेलो आणि तुम्ही सर्व ब्लॉगमध्ये बघित असेल देखील. आणि तिथे ना बीचवर नव्हते गेलो आम्ही, बंदरावर गेलेलो आणि बंदरावर एक नंबर मजा आली. तिथे बघून तिथला क्लायमेट्स वगैरे व्ह्यू होता ना, एकच नंबर होता. आणि आताच्यातून जस्ट घरी आलो देखील. आता ना 7:30 वाजले ना, जस्ट घरी आता पोचलो देखील ना. मच्छी वगैरे आणला मी आताच्यातून ना, आता गाडी ते सर्व मच्छी ते आता नंतर सकाळीच काढू देखील. तर आजचा व्लॉग ना इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.